नागपूर शहर पोलिसांच्या वतीनं आज सुरेश भट सभागृहात मेगा सायबर जनजागृती सत्र आयोजित करण्यात आलं. या सत्राचे प्रमुख वक्ते सायबर तज्ज्ञ अमित दुबे हे होते. त्यांनी सायबर गुन्हे, डिजिटल फ्रॉड्स, सोशल मीडियावरील जबाबदारी आणि सुरक्षित डिजिटल वर्तन यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल हे होते. त्यांनी सायबर जनजागृतीचं महत्त्व अधोरेखित करताना सांगितलं की आजच्या डिजिटल युगात नागरिक, विद्यार्थी आणि पोलीस अधिकारी यांच्या सायबरदृष्ट्या सजग असणं अत्यंत गरजेचं आहे. इंटरनेटचा जबाबदारीपणे वापर केल्यास सायबर गुन्ह्यांवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवता येईल, असंही त्यांनी नमूद केलंय. या मेगा सत्रास नागपूर शहरातील 2,500हून अधिक नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि विविध महाविद्यालयांतील विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन नागपूर शहर पोलिसांच्या सायबर शाखेच्या वतीनं करण्यात आलं. News bureau, Saksham Police Times News 112, Nagpur.